सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील गुरुवारी सव्वीस फेब्रुवारीला एक मोठी घोषणा करण्यात आली. महाराष्ट्र सरकारकडून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी चार वाजता या प्रकरणात अजून एक मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे तपास यंत्रणेकडून बीडच्या विशेष कोर्टात दीड हजार पानाचं दोष आरोपपत्र दाखल केलंय. मात्र त्यासाठी नवीन कायद्यानुसार एकशे ऐंशी दिवसाची वेळ असतानाही ऐंशी दिवसातच दोष आरोपपत्र दाखल केल्याने आता शंका उपस्थित केली जाते. यामध्ये सरकार कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करतंय का? दाखल केलेल्या दोष आरोपपत्रातून कोणकोणते मोठे गुप्तस्फोट होणार आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार नेमका कोण आहे? पाच मार्चला वाघ पिंजऱ्याच्या बाहेर येणार असं कराडचे समर्थक का म्हणतायत? चार्जशीटमध्ये नेमकं काय आहे? कोण अडकणार, कोण सुटणार? अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. मंडळी, नेहमीप्रमाणे तुम्हाला आठवण करून देतो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक सुद्धा करा. तर बघा, नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या संदर्भात आरोपीवरती खंडणी, अॅट्रॉसिटी आणि हत्या अशा तीन वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये केज पोलीस ठाण्यामध्ये याची नोंद करण्यात आली आहे. आरोपीवरती मकोका अंतर्गत कारवाई झाल्याने संघटित गुन्हेगारा गुन्हेगाराचाही यात समावेश आहे. या सर्व गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे अटकेत असणाऱ्या या आरोपीवरती तीन वेगवेगळे गुन्हे दाखल असले तरी एकच दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. मात्र या प्रकरणातील कृष्णा आंधळे हा आरोपी जो अद्याप फरार आहे. आरोपींना मदत करणाऱ्यांचे धागेदोरे मिळत नसल्याचं देशमुख कुटुंबियाकडून सांगण्यात येत आहे. कर्तव्यात कसूर केल्याने पोलीस अधिकारी पाटील, महाजन, घुले यांना देखील बडतर्फ करून सह आरोपी करा अशी मागणी जोर धरत होती. त्यामुळे तपास पूर्ण होण्याआधीच चार्जशीट दाखल का करण्यात आलं अशी चर्चा आता सुरू झाली आहे. या संदर्भात बीडचे खासदार बजरंग सोनवणे म्हणालेत, एकशे ऐंशी दिवसाची मुभा असताना देखील ऐंशी दिवसातच दोष आरोपपत्र दाखल केलंय. जर ही खरंच शिक्षा देण्यासाठी जर केलं असेल तर कौतुक आहे, पण एक आरोपी अजूनही फरार आहे. आरोपीला सोडायला दाखल केलंय की शिक्षा द्यायला दाखल केलं आरोपपत्र असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दुसरीकडे लवकरच दाखल झाल्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना मोठा दिलासा असल्याचंही बोललं जात आहे. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्यांना देखील सह आरोपी करावा अशी मागणी आपल्याला जोर धरताना दिसत होती.
शिवाय हे प्रकरण खंडणीतून झाल्यामुळे आणि ती खंडणी संदर्भातील जी बैठक आहे ती धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरती झाल्या असा आरोप जे आहे ते सुरेश धस यांनी केलेला होता. त्यामुळे या प्रकरणात अक्का तर दोषी आहेच, पण अक्काचा अक्का देखील अडकू शकतो असं देखील सुरेश धस म्हणाले होते. पण आपला सहकारी वाल्मिक कराडला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातोय अशी ही चर्चा होते. त्यामुळे या सर्व गोष्टींचा तपास पूर्ण होण्याआधीच चार्जशीट दाखल करण्यात आली याबद्दलच्या चर्चा आता सुरू आहेत. दुसरीकडे येत्या काही दिवसातच विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून मोठी खडाजंगी होण्याची शक्यता आहे आणि याचीच जाणीव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आल्यामुळे त्यांनी केवळ ऐंशी दिवसातच तपास पूर्ण करून चार्जशीट दाखल करायला लावली का असा देखील आता आरोप केला जातोय. ते एक प्रकारे जे मंत्री धनंजय मुंडे यांचं राजकीय अस्तित्व सरकारला महत्त्वाचं असल्याचं यातून दिसून येत आहे असंही काही जण बोलतायत. कारण यापुढे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी आणि देशमुख हत्या प्रकरणात त्यांच्यावर होणारे आरोप या सगळ्याबद्दल आता चर्चांना त्यांच्या बाबतीत पूर्णविराम मिळणार आहे. वाल्मिक कराडवरती जो कुणाचा हात आहे तर आता हे जग जाहीर झालंय. एकूणच या संपूर्ण प्रकरणातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांना अगदी सुरक्षितपणे बाहेर काढलं जात आहे असंही आता बोललं जात आहे. आणि असं असलं तरी देखील दोष आरोपपत्रातून सगळे अँगल आता आपल्याला समोर येताना दिसणार आहेत. खंडणी ते हत्या हा संपूर्ण घटनाक्रम यात समाविष्ट असेल. या प्रकरणातील वाल्मिक कराडचा केव्हा आणि कशा पद्धतीने सहभाग आहे हे देखील इथं कळणार आहे. पोलिसांनी नेमका मुख्य सूत्रधार कुणाला ठरवलंय हे देखील कळणार आहे. घटनास्थळावरून जो व्हिडिओ कॉल झाला तो कुणाला झाला, खंडणी, ॲट्रॉसिटी आणि खुनाचा कशा पद्धतीनं परस्पर संबंध आहे, नेमकं खरं कारण काय, डिजिटल पुरावे, सी डी आर, रेकॉर्डिंग, पोलिसांच्या हाती नेमकं काय लागलंय. महत्त्वाचं म्हणजे वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सिद्धार्थ सोनवणे यात हत्ये म्हणजे या तिघांचा हत्येत सहभाग आहे का? आरोपीच्या संघटित गुन्हेगारीच्या तपासाचा तपशील यात असणार आहे. वाल्मिक कराडच्या संपत्तीचा तपासायचं काय झालं, अशा अनेक अनुत्तरित प्रश्नांचा खुलासा या दोष आरोपपत्रात दाखल करण्यात आलेला असावा. त्यामुळे आता आपण न्यायालय लढाई लढण्यासाठी तयार असल्याचं धनंजय देशमुख म्हणाले. सुरेश धस यांनी लवकरात लवकर दोष आरोपपत्र दाखल केल्यामुळे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार देखील मानले. तर वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी दीड हजार पानांचं लांबलचक असं असणारं दोष आरोपपत्र न्यायालयात दाखल कशासाठी केलंय, शिक्षा देण्यासाठी केले की कुणाला सोडण्यासाठी केले असा देखील आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. आता या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून जी नियुक्ती करण्यात आलेली आहे उज्ज्वल निकम यांनी, आता हा खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाईल अशी जो विश्वास आहे तो देशमुख कुटुंबियांना दिलाय. उज्ज्वल निकम हे भाजप पक्षाशी संबंधित असून त्यांच्या मुलाने यापूर्वी धनंजय मुंडे यांच्या जे केसेस आहेत ते कोर्टात त्यांच्या बाजूने लढवलेले आहेत. त्यामुळे या प्रकरणात खरंच न्याय मिळेल का असाही प्रश्न दुसरीकडे विचारला जातोय. सोबतच या प्रकरणातील आरोपी जामिनासाठी अर्ज करू शकतील असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात थेट सहभाग नसल्यामुळे आरोपी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सिद्धार्थ सोनवणे यांना जामीन मिळणार का यावर देखील वेगवेगळ्या आता चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. मंडळी, त्यात पाच मार्चला वाल्मिक कराड बाहेर येणार अशा आशयाची जी वाल्मिक कराडचे समर्थक पोस्ट त्यांच्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे आता या प्रकरणाला पुढे काय होणार आहे किंवा या, या प्रकरणात नेमकं पुढं काय होणार आहे हे पाहणं अगदीच महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलच्या जे सगळ्या प्रतिक्रिया आहेत किंवा तुमचं मत आमच्या या व्हिडिओच्या खाली तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल, ही बातमी शेवटपर्यंत पाहिली असेल तर याला लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा आणि पुन्हा एकदा आठवण करून देतो की जनमंतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमन तक मराठी. धन्यवाद.